नवा सामना ह्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे स्वागत. 10वी 12वीच्या निकालाबद्दल मोठी अपडेट. 12वीचा किती निकाल लागला हे विषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. 12वीचा निकाल Live अपडेट. 12वीचा निकाल 93.37% लागला. यामध्ये कोकण विभागाचा अव्वल तर मुंबईचा सर्वात कमी निकाल लागला. दरवर्षीप्रमाणे यंदाही निकालात मुलींची बाजी. 95% निकाल हा मुलींचा इथे लागला, तर मुलांचा निकाल हा 91% होता. थोडक्यात म्हणजेच मुलींचा निकाल हा 95% तर मुलांचा निकाल हा 91%. हा रिपोर्ट्स तुम्ही पाहू शकता.
महत्त्वाचा आजचा विषय निकालाची ठळक वैशिष्ट्ये. यामध्ये प्रामुख्याने मला सांगावंसं वाटतं, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत ही परीक्षा राज्यभर घेण्यात आली. यामध्ये विज्ञान शाखा, कला शाखा, वाणिज्य शाखा, व्यावसायिक अभ्यासक्रम आणि त्याचबरोबर ITI या शाखांसाठी एकूण नियमित विद्यार्थी 14,33,371 या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष नोंदणी केली होती आणि या 14,33,371 नियमित विद्यार्थ्यांपैकी 14,23,970 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 13,29,684 विद्यार्थी या परीक्षेत यश मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत. अन्य जे विषय, अन्य जे शाखा आहे त्यासाठी मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी याबरोबर कन्नड आणि गुजराती या 6 माध्यमातून ही परीक्षा घेण्यात आली.